सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेस सोडत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. याच विषयावरून भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी म्हेत्रे यांना लक्ष्य केलं आहे. यात सत्ता बघून स्वतःच्या सोयीसाठी शिंदे सेनेत आल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तसंच कल्याणशेट्टी यांनी ते कधी निघून जातील याचा देखील नेम नसल्याची बोचरी टीका केली आहे. बघा नेमकं काय म्हटलंय सचिन कल्याणशेट्टी यांनी.
आता मित्रपक्ष असलेला शिंदे ने शिंदे गटातील नेते हे काय पूर्वापार शिंदे गटाचे नेते नाही आहेत. सत्ता बघून स्वतःच्या सोयीसाठी सरकार आल्यावर हे आलेले लोक आहेत. त्यामुळे आता त्यांच्या पक्षनिष्ठेवर, त्यांच्या नेतृत्वावर, त्यांच्या कामाबद्दल जनता साशंक आहे. जरी ते महायुतीत आले असतील तरी कुठलाही निधी, कुठलेही कामं आणण्यात ते यशस्वी झालेले नाहीत आणि जनतेलाही चांगलं माहिती आहे केवळ सत्तेच्या लालसेपोटी हे शिंदे गटात आलेले नेते आहेत. हे कधी जातील आणि काय करतील हा नियम नाही. त्यामुळं जनता त्याचा योग्य निर्णय निश्चित करेल निवडणुकीत.
काँग्रेसच्या अ, तालुकाध्यक्षांनी असा आरोप केलेला आहे की आमचे नेते पळत आहेत, मात्र आमचा एक उमेदवार जो आहे अ, प्रभाग क्रमांक सहा मधला तो अ, दोन दिवसापासून not reachable आहे. त्यामुळे कुठेतरी एक संशय जो आहे तो त्यांनी उत्पन्न केलेला आहे. नक्की काय त्याबाबतचं एकंदरीत चित्र आहे?
एखादा उमेदवार गायब असेल तर त्याच्या घरचे कंप्लेंट केली असते आतापर्यंत. आता उमेदवाराला माहिती ना, एखादा उमेदवार आम्ही दबावाने किंवा घेऊन गेलो असेल सांगितले असते तर त्या घरच्या लोकांनी पोलीस कंप्लेंट दिलं असतं. ह्या खोट्या गोष्टी आहेत. निवडणुका लढवायला यांच्याकडे मुद्दे नाहीत, विकास कामाचे मुद्दे नाहीत. जी विकास कामे आत्ता होत आहेत त्याला तोडायचं किंवा त्याला त्याच्या पलीकडे जाऊन बोलायचं ह्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाहीये. अशा कुठल्याही गोष्टी काढायच्या नाही करायच्या. गायब झाला असेल त्यांच्या घरचे आतापर्यंत पोलीस स्टेशनला गेले.
ज्या ज्या पद्धतीने काँग्रेसचे तालुकाध्यक्ष पत्र लिहितात की उमेदवार स्वतः आल्याशिवाय त्यांचा उमेदवारी अर्ज माघार घेणार, याचा अर्थ एक प्रकारे त्यांचे उमेदवार कुठेतरी भाजपच्या संपर्कात आहेत का, किंवा ते अर्ज माघार घेण्याची शक्यता किंवा भीती त्यांच्या मनात आता निर्माण झाली आहे का?
राजकारणात ज्यावेळी पक्षाचा प्रमुख असा बोलला जातो, त्यांच्या पक्षाचे किती सीट निवडून येतील, किती ठिकाणी निवडणूक लढवतात ते त्यांना माहिती. पण पक्षाचा प्रमुखच जर आपल्या फॉर्म भरलेल्या कार्यकर्त्यांना विश्वास दाखवत असेल तर ह्या पार्टीचं भविष्य काय नवडीत नगर नगरपालिकेच्या निवडणुकीत हे सगळं आपण जाणतो.
सगळे सहलीला फिरायला गेले दादा शिंदे सेनेचे आणि काँग्रेस.
हा, हे तर आता मी तर ऐकून आहे की गावात विरोधी पक्षाचा एकही फॉर्म भरलेला माणूस गावात नाहीये. त्यांच्या नेत्यांचा त्यांच्यावर विश्वास नसेल म्हणून घेऊन गेले असतील. भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार, सगळे नेते हे आपापल्या ग्राउंडवर प्रचारात व्यस्त आहेत आणि त्यांच्या सहलीला गेलेत. आता त्यांच्या पक्ष नेतृत्वाचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा एकमेकांचा विश्वासावर प्रश्नचिन्ह आहे, तो त्यांनी निर्णय करावा त्यावर.